मुस्लिम बँक आणि आझम कॅम्पस संस्थेची शासनाने चौकशी करावी. मुस्लिम बँक आणि संस्था एकाच कुटुंबाच्या ताब्यात असून अनेक गैरप्रकार उघडकीस येत आहे. पुण्यातील नामांकित अशी मुस्लिम बँक आणि आझम कॅम्पस या दोन्ही संस्था अनेक वर्षापासून एकाच कुटुंबाच्या ताब्यात असून यामध्ये अनेक गैरव्यवहार आणि अनियमितता दिसून येत आहे. बँकिंग आणि संस्थात्मक घोटाळे उघडकीस आलेले, एकाच मुस्लिम कुटुंबातील भाऊ गुंतलेले विश्वस्त आणि संचालक मंडळ एकाच सहकारी बँकेची प्रतिष्ठा धोक्यात आणण्यासाठी आर्थिक अनियमितता, खाजगीकरण व गैरव्यवहाराच्या माध्यमातून संस्था धोक्यात आणण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यामुळे यावर तात्काळ कारवाई होण्यासाठी शासनाने सखोल चौकशी करण्याची मागणी आझम कॅम्पस संस्थेचे माजी सचिव आणि मुस्लिम बँकेचे संचालक अयूब शेख यांनी केली आहे. यावेळी माजी नगरसेवक उस्मान हिरोली, ॲडव्होकेट अनवर हुसेन आणि बँकिंग तज्ज्ञ अबरार खान यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. पुढे ते म्हणाले की, आझम कॅम्पस आणि बँक 100% सुरक्षित आहे, जोपर्यंत नियामक प्राधिकरण संविधानिक मूल्यांसह मजबूत आहे. परंतु एकाच कुटुंबाच्या फायद्यासाठी त्याचे खाजगीकरण व स्मॉल बँकेत रूपांतर करण्याचे षडयंत्र होऊ नये, यासाठी सखोल चौकशीची मागणी आम्ही करत आहोत. त्यातील मुद्दे पुढीलप्रमाणे आहेत. सध्याचे प्रशासकीय व्यवस्थापन मंडळ एकाच इनामदार कुटुंबाच्या नियंत्रणाखाली आहे आणि ट्रस्ट आणि सोसायटीची सुमारे 30,000 कोटींची मालमत्ता धोक्यात आहे. मुख्य कर्मचारी देखील इनामदार कुटुंबाचे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष नातेवाईक आहेत. इनामदारांची कार्यपद्धती लक्षात घेता कॅम्पसच्या सुमारे 2800 सदस्यांची आणि सहकारी बँकेच्या 30,000 सभासदांची यादी काही उपयोगाची नाही. सध्याचे गव्हर्निंग बोर्ड विसर्जित केले जावे आणि स्वतंत्र संस्था प्रशासक किंवा प्राप्तकर्ता नियुक्त केला जावा, कारण इनामदार, त्याचे कुटुंब आणि साथीदार त्यांच्याकडून मालमत्तेचे हस्तांतरण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रमजानचा पवित्र महिना लक्षात घेऊन इनामदारांनी बोलावलेली नियमित सर्वसाधारण सभा हाच हेतू सिद्ध करतो हे सिद्ध होत आहे. इनामदार, त्यांचे कुटुंब आणि सहकारी यांनी एमसीई सोसायटीच्या योजनेतील बदलासाठी अर्ज देखील दाखल केल्याने सोसायटी, ट्रस्ट आणि समुदायाची मालमत्ता त्यांच्या स्वतःच्या नावावर हस्तांतरित करण्याचा हेतू साफ दिसून येतो. मालमत्ता हस्तांतरणाची ही शैली बँकेच्या सद्भावना आणि नावाचे गाणे गाऊन आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत लाईन ऑफ क्रेडिट सिद्धांताच्या दुर्भावनापूर्ण हेतूने आहे.
एक सहकारी. इनामदार कुटुंबाने त्यांचा व्यवसाय कॅनडा आणि एडिनबर्ग, स्कॉटलंडमध्ये स्थापित देखील केला आहे आणि परदेशात त्यांची ओळखपत्रे दाखवून समुदाय मालमत्ता आणि सदिच्छा वापरल्या देखील जात आहेत. पुण्याच्या माननीय जिल्हाधिकाऱ्यांसमोर अनेक पुरावे ठेवले आहेत. त्यानंतर माननीय मुंबई उच्च न्यायालयासमोरही रीट याचिकाही दाखल केली आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे RGBM Ramzan दरम्यान शेड्यूल का आहे? इनामदार कुटुंबाने मुस्लिम cooperative bank limited, AMCE society educational layout आणि होल आझम कॅम्पस यासारख्या समुदायाच्या सर्व प्रमुख होल्डिंग्स ताब्यात घेतल्या आहेत. इनामदारांनी खाजगी विद्यापीठाचा स्वतःचा ब्रँड स्थापन करून अल्पसंख्याक विद्यार्थ्यांचे भविष्य देखील उद्ध्वस्त केले असून पुणे विद्यापीठाची ऐतिहासिक पार्श्वभूमी व प्रतिष्ठा याकडे दुर्लक्ष केले आहे. कॅम्पस आणि सहकारी बँकेच्या विश्वस्तांनी उत्तर द्यावे आणि आरोपांना त्याची भूमिका स्पष्ट करावी. सत्याचा पर्दाफाश करण्याच्या चळवळीला मोठ्या प्रमाणावर समुदायाने पाठिंबा दिला आहे व देत देखील आहेत. सामाजिक क्षेत्रातील आणि अल्पसंख्याक समाजाचे प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimle.
ये बता रहे हैं कि एक हस्बैंड, उसकी वाइफ, उसके दो बेटे और उसका भाई और उनके भतीजे और उनके भांजे गवर्निंग बॉडी में है सोसाइटी की, ट्रस्ट की. और वो ट्रस्ट और वो प्रॉपर्टी जिसको एक बंदे ने 1914 1915 में खरीदा था for the community welfare object, उस प्रॉपर्टी पर और उस प्रॉपर्टी को इनडायरेक्टली अलाइनेशन करके थ्रू गवर्निंग बॉडी उसको अडॉप्ट करना और उसको लेना, यह कानूनी जुर्म है.
तुमची काय मागणी?
आपल्याला आम्ही तुम्हाला प्रेस नोट दिलेले आहे. हाजी गुलाम आझम एज्युकेशन ट्रस्ट, जे आझम कॅम्पसच्या नावाने फेमस आहे, जवळजवळ 30 शैक्षणिक संस्था त्या एक कॅम्पसमध्ये आहे आणि जवळजवळ 30,000 मुलं मुली त्या ठिकाणी शिक्षण घेत आहे. त्या संस्थेमध्ये गेले 40 वर्ष डॉक्टर PA. Inamdar आणि त्यांचे जे साथीदार आहेत, म्हणजे आम्ही सगळेच लोक होतो त्यावेळेला, हे आम्ही त्या संस्थेचे संस्था चालक म्हणून आम्ही काम करत होतो. पण येणाऱ्या 2022ला त्यांनी गव्हर्निंग बोर्डच्या कुठल्याही मेंबरला किंवा हाजी गुलाम आझम ट्रस्टच्या कुठल्याही ट्रस्टीला विश्वासात न घेता ह्या सगळं जे हाजी गुलाम ट्रस्टची घटना आहे आणि MC सोसायटीची घटना आहे, त्या चॅरिटी कमिशनरमध्ये जाऊन त्यांनी ती घटना पूर्ण बदलून टाकली आणि ह्याचं कोणालाही माहिती देता कामा नाही, कोणालाही माहिती मिळता कामा नये, अशा पद्धतीने त्यांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी ही घटना दुरुस्त करून घेतली. त्या घटना दुरुस्तीमध्ये त्यांनी जे सेक्शन टाकलेले आहेत, त्याच्यात सर्वात जो भयानक काम त्यांनी केलेलं आहे, तो जो केला आहे का ही जी संस्था आहे गव्हर्निंग बोर्डची मिळकत म्हणून ही सगळी प्रॉपर्टी गव्हर्निंग बोर्डची आहे, असं त्यांनी ते घटनेमध्ये पहिलाच अमेंडमेंट करून ठेवला एक. दुसरं, त्यांनी जो भयानक जे काम केलेलं आहे समाजाच्या विरोधातलं आणि समाजाला त्यांनी विश्वासघात जे त्यांनी केलेला आहे, तो दुसरं काम त्यांनी काय केलं का हे जे गव्हर्निंग बोर्ड मेंबर्स आहेत ते ठरवतील त्या संस्थेला, त्या एजन्सीला हे संस्था आम्ही चालवायला देऊ, लीजवर देऊ किंवा त्याची मुवेबल आणि इमुवेबल जी प्रॉपर्टी आहे महाराष्ट्र कॉस्मोपॉलिटन एज्युकेशन सोसायटीची आणि हाजी गुलाम ट्रस्टची ही जी प्रॉपर्टी आहे आणि त्याच्यावरची जी बिल्डिंग आहे आणि संस्था आहे, ते सर्व movable immovable property they can sell, ते विकू शकतात कुठल्याही संस्थेला, असं त्यांनी अमेंडमेंट केलेलं आहे आणि ते अमेंडमेंट चॅरिटी कमिशनरनी मंजूर केलेलं आहे. त्याच्या विरोधात आम्ही कोर्टात जात आहे, त्या विरोधात आम्ही लढणारच आहे. पण हे समाजाचा विश्वासघात करण्याचं काम त्या त्या ज्या संस्थेमध्ये त्याचे जे ट्रस्टी होते, गव्हर्निंग बोर्ड मेंबर होते, त्यातल्या अनेक लोकांशी मी बोललेलो आहे. त्यांना स्वतःला माहीत नाही. ते म्हटले, हे 3 वर्षाचं आपल्याला 5 वर्ष टेन्युअर करायचं आहे. 50 रुपयाचं जे मानधन आहे, डोनेशन आहे आपला, तुमचे फी आहे वर्षाची, त्याला 500 करायचं, तुम्ही सह्या करा, असं सांगून त्यांना ते सह्या घेऊन त्यांनी चॅरिटी कमिशनर मध्ये ते दाखल करून ही घटना पास करून घेतली. आज 22 पासनं 23, 24, 25, 3 वर्ष ह्यांनी ते समाजाकडनं आणि ट्रस्टकडनं लपवलं. आणि परवा जी उद्या जी जनरल बॉडी आहे, त्या जनरल बॉडीमध्ये हे पूर्ण अमेंडमेंट त्यांनी पास करून घेण्याचं षडयंत्र त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्या जनरल बॉडीमध्ये ताकदीनिशी आम्ही या अमेंडमेंटला विरोध करणार आहे आणि असं जर वाटलं तर आम्ही रस्त्यावर येऊन त्यांच्या विरोधात आंदोलन करणार. आणि ही घटना जी त्यांनी अमेंड केलेली आहे, कोर्टामार्फत आणि रस्त्यावर येऊन आम्ही पास करू देणार नाही. याच्यासाठी ही प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी आम्ही आज घेतलेली आहे.
काय झाडांचा काय?
जो इसमें कैंपस में जो फुल्ली जो ग्रोन जो ट्रीज थे, वो ट्रीज तो बहुत ज्यादा ज्यादा नंबर थे, लेकिन हमारे रिकॉर्ड और फोटोज जो हमारे पास है, जो हमने एनजीटी में डाला है, उसके मुताबिक 40-42 जो है वो ट्रीज, फुल्ली ग्रोन ट्रीज, उसका वहां पे कटा हुआ मटेरियल भी था और जमीन भी उन्होंने एक्सकेवेट किया था। जमीन एक्सकेवेट करने के लिए तहसीलदार का, एसडीएम का और कलेक्टर का परमिशन लगता है और वो नदी नाले उसके पास से गुजर रहे थे, तो एक्सकेवेशन का भी उनके पास में कुछ वो नहीं है, तो इसलिए हमने एनजीटी में उनके एक पिटिशन हमने फाइल कर दिया है।